आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि झणझणीत अशी कोळंबी फ्राय, खास मसाल्यासह तयार होणारी रेसिपी, जी पाहून आणि चाखून तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. रेसिपी पूर्ण पहा, तुमचं मत नक्की कळवा आणि हो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझ्याकडून कोणतीही खास रेसिपी शिकायची असेल तर आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी सुरेखा. मी आज आपल्याला कोळंबी फ्रायची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे करायला आणि कमीत त्या कमी साहित्यामध्ये ही होते, अगदी छान लागते आणि चविष्ट अशी आपली ही रेसिपी आहे. तर आपण आता ह्याच्यासाठी काय काय लागतं साहित्य ते आपण आता बघू. चला मग आपण साहित्याकडे वळू. आता हे कोळंबी फ्रायसाठी आपल्याला लागणारं साहित्य मी दाखवते. हे घेतलेले आहे मी कोळंबी, ही दोनशे ग्रॅम कोळंबी आहे आणि ह्याच्यामधला स्वच्छ करून घेतली आहे एकदम अशी. हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना काळा धागा असतो, तो मी असा सगळा काढून घेतलेला आहे. असा सुरीने असा कट करायचा आणि तो काढायचा असा, आणि दोन तीन वेळा अशी छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही झाली कोळंबी. आता आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण एक वाटीभर अशी मी घेतलेली आहे. अशी देठा सेट मी कोथिंबीर घेतलेली आहे की कोथिंबीरीचा स्वाद ह्याच्यामध्ये चांगला येतो. हे दहा बारा घेतलेले लसूण पाकळ्या त्या मी कट करून घेतलेत. नंतर घेतलेलं आलं, हे आलं मी घेतलेलं आहे एक इंच आलं हा घेतलेला आहे आपण. आणि हा घेतलेला आहे काश्मीरी पावडर मसाला, हा काश्मीरी मिरची पावडर आहे फक्त, हा मसाला नाहीये, फक्त मिरची पावडर आहे. ही एक दीड चमचा मी घेतलेली आहे. आणि हा घेतलेला आहे गरम मसाला, हा मी घरचाच मसाला घेते, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही हा गरम मसाला घ्या. हा मी एक अर्धा चमचा हा घेतलेला आहे. आणि घेतलेला आपण हळद, एक पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे कॉर्नफ्लॉवर, हे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एक मोठासा म्हणजे चमचाभर घेतलेला आहे. आणि दोन चमचे घेतलेले आहे तांदळाचं पीठ. आता आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये लिंबाचा रस, तो मी घेतलेला आहे दोन चमचे, आणि चवीपुरतं मीठ. आता मी कोथिंबीर, लसूण आणि आलं जे आपण घेतलेलं आहे ते मला आता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता ही कोथिंबीर घेतलेली आपण वाटीवरती घालते. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे आलं आणि घेतलेलं आहे लसूण. आता ह्याच्यामध्येच मी जरा मीठ घालून घेते. पाण्याचा वापर ह्याच्यामध्ये पण अगदी थोडासाच करायचा आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घालते मी, जास्त नाही घालत. एकदम चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. आता हा लिंबाचा रस आपण घेतलेला आहे, हा दोन चमचे वाटणातच घालते आणि चांगलं वाटण आपण आणखी एकदा दोन वेळा फिरवून घेऊ. हे बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे सगळं कोळंबीला घालू आणि लावून घेऊ. आता हे आपलं चांगलं बारीक झालेलं आहे.
आता मी आधी एक एक मसाले यातले आहे ते घालून घेते. हा बघा, मी तुम्हाला बोलली ना काश्मीरी मिरची पावडर दीड चमचा ही काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. त्यांचा हा गरम मसाला, हा माझा घरचा मसाला, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घाला. आता आपण घेतलेला आहे पाव चमचा हळद, ती हळद घालते. आता या वाटणामध्ये आपलं सगळं आहे, लिंबू पण आहे, मीठ आहे आणि आलं लसूण कोथिंबीर. आता हे सगळं हातानेच काढून घेते आणि एकसारखं आपण याला लावून घ्यायचंय. ही डिश कशी साईड डिश म्हणून आपण ह्याचा आपण वापर करू शकतो. मग असं आपण सगळं असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आता हे आपले लावून झालेलं आहे. आता ह्याच्या बरोबरच मी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ घेतलेलं ते पण घालून घेते. कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, असं एक सारखं करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यातलं पीठ आहे ना हे थोडं ह्याच्यामध्ये असं घालून घेऊ, असं थोडं, हे बघा असं घातलेलं आहे. आता एक दहा मिनिटासाठी आपण याला थोडं मुरत ठेवूया, म्हणजे हा सगळा मसाला याला व्यवस्थित असा लागतो, खूप असे मस्त लागते चवीला. अशा मोठ्या मोठ्या कोळंब्या घ्या म्हणजे छान होते अगदी डिश. तर मी जरा तवा ठेवलेला आहे गरम करत आधीच, तर तेल असं घालून घेते. तर आपण हे कोळंबीचं जे सगळं लावून घेतलेलं आहे ना, हे बघा असं छान याला असं कोटिंग झालेलं आहे. आता आपण एक एक करून याच्यामध्ये घालून घेऊ. असं जरा हाताने एकसारखं करायचं आणि एक कोळंबी याच्यामध्ये आपण घालायची. म्हणजे कसं जरा कोथिंबीर पण भरपूर वापरले आपण, लसूण आलं, त्याच्यामुळे कसं आहे एकदम चविष्ट होते. आपल्याला दोन चार मिनिटच झालेले आहेत घालून. आता आपण एक एक करून असं परतून घेऊया. असा छोटा चमचा घ्यायचा, सपोर्टने असे एक एक करून असे परतून घ्यायचे. पलटी करून घेतलेले आहेत, त्यामुळे परतवून घेते तशा. ते अजून भाजायचे आपण, जरा चेक करायचं असं आणि चांगलं असं भाजून घ्यायचं. अगदी चवीला मस्त अशी डिश आहे बघा.
ते दोन्ही साईडने आपण भाजून झालेली आहे. तर मी काय करते, थोड्याशा साईडला लावून ठेवते, गॅस कमी करते आणि अशा एक एक करून असं बाजूला लावून घेते. आता ही आपली कोळंबी फ्राय तयार झालेली आहे. एका डिशमध्ये टिश्यू पेपर ठेवायचा आणि ह्या एक एक अशा आपण काढून घ्यायच्या, म्हणजे जरा जास्तीचं तेल असतं ते निथळलं जाईल याच्यामध्ये. बघा तुम्ही मला सांगा कशी वाटते माझी रेसिपी, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. रेसिपी आवडत असेल तर शेअर लाईक करा. सगळं मी काढून घेतलेले, आता परत आपल्या शिल्लक राहिलेले आहेत ना त्या पण आपण फ्राय करून घेऊ. ते राहिलेले आहेत आपण त्या पण सगळे लावून घेऊ याच्यामध्ये. आता तेल आपलं चांगलं एकदम गरम झालेलं आहे. आणि आता गॅस थोडा मध्यम गॅसवर आता करून घ्यायचं, कारण आतमध्ये आपली कोळंबी चांगली शिजली पाहिजे. अशी मोठी कोळंबी असली म्हणजे खायला मजा येते.
आता माझी कोळंबी फ्राय रेसिपी तयार झालेली आहे. आपण नक्की करून बघा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.